नमस्कार. महाराष्ट्रामध्ये मराठा समाजानंतर दुसरा सर्वात मोठा समाज म्हणून धनगर समाजाकडे पाहिले जाते. त्यामुळे महाराष्ट्रात नेहमीच मराठा आरक्षणानंतर धनगर आरक्षणाचा विषय चर्चेचा केंद्रस्थानी असतो. म्हणून राज्यातील धनगर नेते देखील कायम राज्याच्या केंद्रस्थानी असतात. मग महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये किती धनगर समाजाचे आमदार निवडून गेले आहेत, ते आमदार कोणते आहेत, त्यांचे मतदारसंघ कोणते, हे सगळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. यातील पहिले धनगर समाजातून येणारे नेते आहेत डॉक्टर बाबासाहेब देशमुख. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे गणपतराव देशमुख यांचे नातू. सांगोला ह्या विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे शेतकरी कामगार पक्षाचे आमदार आहेत. गणपतराव देशमुख हे ह्याच मतदारसंघातून 1962 पासून 11 वेळा आमदार म्हणून राहिले आहेत. त्यांनी एक विश्वविक्रमच करून दिला होता. आमदार गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे 2024 ला विधानसभेवर सांगोला ह्या मतदारसंघातून शेतकरी कामगार पक्षातून निवडून गेलेले आहेत. यानंतर धनगर समाजातून येणारे दुसरे आमदार आहेत आमदार नारायण आबा पाटील. आमदार नारायण आबा पाटील हे सोलापूर जिल्ह्यातील करमाळा ह्या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातून आमदार आहेत. आमदार नारायण आबा पाटील हे पहिल्यांदाच 2024 मध्ये शिवसेनेतून ह्या मतदारसंघातून आमदार झाले होते. परंतु त्यानंतर राजकीय गणिते बदलली आणि त्यांनी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला. 2024 ला ह्या मतदारसंघातून निवडणूक लढवत विजय देखील मिळवला. आता यानंतर तिसरे धनगर समाजातून येणारे आमदार आहेत आमदार उत्तमराव जानकर. आमदार उत्तमराव जानकर हे सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस या मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातून आमदार आहेत. उत्तमराव जानकर यांच्या राजकारणाची सुरुवात जर आपण बघितली तर अगोदर शेतकरी संघटनेतून झाली, त्यानंतर भाजप, राष्ट्रवादी असा त्यांचा प्रवास राहिला आहे. 2009 ला त्यांनी पहिल्यांदा या मतदारसंघातून निवडणूक लढवली, परंतु त्यांचा तेव्हा पराभव झाला होता. मात्र 2024 ला त्यांनी शरदचंद्र पवार ह्या पक्षातून निवडणूक लढवत ह्या मतदारसंघातून विजय मिळवला. उत्तमराव जानकर सध्या धनगर समाजातील एक महत्वाचे नेते म्हणून गणले जातात. आता ह्यानंतर चौथे धनगर समाजातून येणारे आमदार आहेत आमदार गोपीचंद पडळकर. आमदार गोपीचंद पडळकर हे सांगली जिल्ह्यातील जत या विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून सध्या आमदार आहेत. आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे जर बघितले तर सतत वादग्रस्त वक्तव्यांनी ते राज्यामध्ये चर्चेत असतात. अशा गोपीचंद पडळकर यांचा राजकीय जीवनाचा प्रवास हा महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षातून झाला. परंतु त्यानंतर काही वेळातच भाजप, त्यानंतर वंचित, त्यानंतर पुन्हा भाजप असाच गोपीचंद पडळकर यांचा प्रवास राहिला आहे. परंतु गोपीचंद पडळकर जेव्हा 2019 ला भाजपमध्ये गेले तेव्हा त्यांना भाजपने पहिल्यांदा 2020 मध्ये विधान परिषदेवर घेतले. तर त्यानंतर पुढे 2024 ला त्यांनी जत ह्या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि ते निवडून देखील आले. आज राज्यामध्ये धनगर समाजाच्या महत्वाच्या नेत्यापैकी गोपीचंद पडळकर हे एक महत्वाचे नाव आहे. आता यानंतर पाचवे धनगर समाजातून निवडून येणारे आमदार आहेत आमदार सचिन पाटील. आमदार सचिन पाटील हे सातारा जिल्ह्यातील फलटण ह्या विधानसभा मतदारसंघातून 2024 ला अजित पवार गटाकडून आमदार झाले आहेत. त्यानंतर सहावे धनगर समाजातून येणारे आमदार आहेत आमदार दत्ता मामा भरणे. आमदार दत्ता मामा भरणे हे पुणे जिल्ह्यातील इंदापूर या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आमदार आहेत. सध्या ते राज्याचे कृषी मंत्री देखील आहेत. यानंतर सातवे धनगर समाजातून येणारे आमदार आहेत आमदार गजानन लवटे. आमदार गजानन लवटे हे अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर ह्या विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उबाठा गटामधून सध्या आमदार आहेत. तर मित्रांनो, 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये धनगर समाजाचे एकूण 7 आमदार निवडून आले आहेत. ह्या व्यतिरिक्त देखील धनगर समाजाचा एक आमदार हा विधान परिषदेमध्ये आहे. ते आमदार आहेत आमदार राम शिंदे. आमदार राम शिंदे हे सध्या सभापती आहेत. आमदार राम शिंदे यांचा जर राजकीय प्रवास बघितला तर सुरुवातीला भाजपकडून त्यांनी निवडणूक लढवली आणि 2009 ला त्यांनी प्रथम कर्जत जामखेड ह्या मतदारसंघातून ते आमदार झाले. पुन्हा 2014 ला देखील दुसऱ्यांदा निवडून आले, परंतु 2019 ला राष्ट्रवादीचे रोहित पवार यांनी त्यांचा पराभव केला. त्यानंतर त्यांना भाजपने विधान परिषदेवर संधी दिली. पुन्हा एकदा 2024 ला विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी निवडणूक लढवली, परंतु रोहित पवार यांनी त्यांचा दुसऱ्यांदा पराभव केला. त्यानंतर भाजपने त्यांना विधान परिषदेवर घेतले आणि सभापती सुद्धा केले. असे धनगर समाजाचे विधानसभेवर 7 आणि विधान परिषदेवर 1 असे मिळून एकूण 8 आमदार राज्यामध्ये आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटते? एवढा मोठा समाज असताना त्यांचे हे प्रतिनिधी पुरेसे आहेत का? याबद्दल कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.